जगायचंय मस्त मनासारखं, मग कशाची वाट पाहत? नवी कोरी गाडी घेण्याची का बँकेचे हप्ते संपण्याची, का येत्या एक तारखेची, का येणाऱ्या नवीन वर्षाची? कशाची वाट पाहताय तू? चार किलो वजन कमी होण्याची का चार किलो वाढण्याची? कशाची वाट पाहताय तू? बीपीची गोळी सुरू होण्याची का शुगरची गोळी कमी होण्याची? जगायचंय ना मस्त मनासारखं, तर मग ठरवा आत्ताच आणि आजपासूनच जगायला शिका. संपेल म्हणून महागा मोलाचा परफ्यूम जो कपाटात ठेवलाय तो उघडा आणि मनसोक्त उडवा. नव्या कोऱ्या कपड्यांच्या घड्या मोडा आणि हवे तेव्हा घाला. कुणाला भेटायचंय तर एक तारखेची किंवा रविवारच्या सुट्टीची वाट बघू नका. अर्धी सुट्टी टाका का पूर्ण सुट्टी टाका, पण आत्ता भेटून या. मनात साठवून ठेवलेल्या गोष्टी पुन्हा करू पुन्हा करू म्हणून पुढे ढकलू नका, तर त्या करण्यासाठी रोजच्या जीवनातला थोडा थोडा वेळ काढा. मग बघा आयुष्य कसं अगदी मजेत मनासारखं जगल्याचा आनंद मिळेल. आणि हे मिळण्यासाठी कोणत्याच गोष्टीची वाट बघू नका. वेळ तुमच्यासाठी थांबणार नाही, तुम्ही थांबला थांबला तरी वेळ मात्र सतत सुरू राहील. धन्यवाद धन्यवाद.